वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा 6 एप्रिल रोजी वाढदिवस साजरा होणार आहे. निमित्त वाढदिवसाचं समर्पण स्वच्छतेचं या संकल्पनेतून कागल शहरातील सर्व शाळांमध्ये स्वच्छता अभियान राबवून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं जाणार आहे. शिवाय महाआरती, रक्तदान शिबिर, क्रिकेटसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं भैया माने आणि प्रकाश गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गेली 50 वर्ष Kolhapur जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात कार्यरत असलेल्या नामदार हसन मुश्रीफ यांचा 6 एप्रिल रोजी 72वा वाढदिवस साजरा होणार आहे. यानिमित्त नामदार हसन मुश्रीफ वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. निमित्त वाढदिवसाचं समर्पण स्वच्छतेचं या संकल्पनेतून 5 एप्रिल रोजी शाळांमध्ये स्वच्छता मोहीम राबवली जाईल, तसंच शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जाईल, अशी माहिती जिल्हा बँकेचे संचालक भैया माने आणि माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नामदार हसन मुश्रीफ यांना गोरगरिबांचा श्रावणबाळ, रुग्णांचा डॉक्टर आणि निराधारांचा आधार असा बहुमान जनतेनं दिलाय. रविवारी 6 एप्रिल रोजी श्रीराम मंदिरात अभिषेक होईल आणि त्यानंतर महाआरती, रक्तदान शिबिर, गणपतराव गाताडे मतिमंद विद्यालय आणि वायडी माने बालगृहातील मुलांना स्नेहभोजन देण्यात येईल. तसंच नामदार मुश्रीफ यांच्या वाढदिवसादिवशी कागल शहरात जन्माला येणाऱ्या मुलींच्या नावावर 10,000 रुपयांची ठेव ठेवली जाईल. याशिवाय वृक्षारोपण, क्रिकेट स्पर्धा अशा उपक्रमांचं आयोजन केल्याचं माने आणि गाडेकर यांनी सांगितलं. यावेळी गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, नवल बोते, अजित कांबळे, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, नितीन दिंडे, सौरभ पाटील, सुनील माळी, विवेक लोटे, संजय चितारी, इरफान मुजावर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.